सुविधा मुफ्तमध्ये आहे, तिथे कुठेही पैशाचा व्यवहार नाही आहे. आणि हे पैसे जे तुम्ही ऑनलाईन करणार ते गव्हर्नमेंटकडे जाणार आणि तुम्हाला एक डेट दिली जाईल की NUMBER PLATE तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्याच्यामध्ये जी गाडी कोणाची चोरीला गेली तर ती गाडी विथिन 10 मिनिटामध्ये ट्रेस होणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि NUMBER PLATE या ठिकाणी आम्ही पूर्ण विधानसभेच्या शाखा आहेत त्या शाखेच्या बाहेर हे आम्ही कार्यक्रम चालू करतो.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत विलेपार्ले विधानसभामध्ये, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो की एक विशेष कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये अनेक विषयाला घेऊन रणकंदन सुरू आहे. त्यामध्ये आपण बघत असाल तर बीडची जी हत्या आहे त्या हत्येला घेऊन वाल्मिक कराडला फाशीवर चढवण्यापासून ते नंबर प्लेटचा जो विषय आहे त्यापासून या महाराष्ट्रामध्ये अनेक असे विषय आहेत ज्या विषयाला धरून रणकंदन सुरू आहे. आणि त्याच माध्यमातून आज नंबर प्लेटचा जो विषय आज जो पेटलेला आहे त्याचं कारण असं आहे की या NUMBER PLATE येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर सरकारच्या माध्यमातून ज्या ठरवलेल्या तशा पद्धतीच्या नसतील तर तुम्हाला मोठं फाईन त्या ठिकाणी बसणार आहे, म्हणून तुम्हाला NUMBER PLATE बसवणं फार गरजेचं आहे. विलेपार्ले विधानसभेमध्ये आज या ठिकाणी नंबर प्लेटची नोंदणी या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी जे रहिवासी आहेत त्यांना कुठेतरी सहकार्य मिळणार आहे की त्यांच्याबरोबर कुठे धोका होऊ नये, त्यांना कुठेतरी फ्रॉडमध्ये फसून त्यांना पैसे जास्त घेतले जाऊ नये त्यांच्याकडनं. अशा पद्धतीने आपल्या या विलेपार्ले विधानसभेचे कार्यकर्ते आहेत शिवसेनेचे आणि त्यासोबत शिवसेनेचे नेते सुभाष कांता सावंत साहेब हे आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी ते नंबर प्लेटची नोंदणी या ठिकाणी आजपासून सुरू करत आहेत.
या पुढे या.
Government.in आणि आपलं आणि डेटा एंट्री घेतली की मग त्यांच्या इथे पेमेंट होणार, ते डायरेक्टली गव्हर्नमेंटलाच पेमेंट जाणार. त्याच्यात बाकी कुठलाही पेमेंटमध्ये इश्यू नाही. डायरेक्ट त्याच्यानंतर नंबर प्लेट ते जागा अलॉट होणार, डेट अलॉट होणार, त्या जागेवरती जाऊन हे लोक नंबर प्लेट लावून जाणार. अध्यक्ष आपले कुणाल सरमळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा प्रोग्राम आणि विलेपार्ले विधानसभेचे विधानसभा प्रमुख श्री सुभाष कांता सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा प्रोग्राम अरेंज केला आहे. हा प्रोग्राम असा आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी 31 मार्च पर्यंत सांगितलं आहे की रजिस्ट्रेशन करा ओल्ड नंबर प्लेटचा आणि त्याचा बेनिफिट तुम्हाला सगळीकडे मिळेल. जर का गाडी चोरीला गेली तर त्याचा वॉटरमार्क त्याच्यावरती आहे, त्याच्यावरून तुम्हाला ऑटोमॅटिकली ती गाडी ट्रेस आउट होईल. प्रत्येक कुठे ऍक्सिडेंट झाला, तुम्ही त्या व्यक्तीला काही दगावला तर त्याचा नंबर मिळणं मुश्किल असतं, तेव्हा तो वॉटरमार्कवरून डायरेक्टली तो नंबर ट्रेस आउट होईल. त्यांच्या घरपर्यंत ही इन्फॉर्मेशन विदिन 5 मिनिट्स और 10 मिनिट्समध्ये पोहोचू शकेल की असं असं झालेलं आहे. तर हा प्रोग्राम ह्याच्यासाठी झाला आहे की विलेपार्ल्याचे नागरिक जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकत नाही तर त्या लोकांना ह्याचा फायदा होईल आणि त्याच्याकडे पूर्णतः शिवसेनेतर्फे आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे. जिथे जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा. रजिस्ट्रेशन सकाळी 10 ते संध्याकाळी 7 पर्यंत आहे अवेलेबल, तर सगळ्यांनी याचा फायदा घ्यावा हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेबांचा सत्कार करा.
आपल्यासोबत कुणाल सरमळकर साहेब आहेत, विभाग प्रमुख. साहेब, काय सांगाल, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज अनेक विषयाला देऊन रणकंदन सुरू आहे, त्यामध्ये मग वाल्मिक कराडचा विषय असो किंवा नंबर प्लेटचा विषय असो, असे अनेक विषय आहेत, पण या नंबर प्लेटचा विषय त्यामध्ये भ्रष्टाचार होतोय असं म्हटलं जात आहे. तुमचं काय मत आहे साहेब? कारण का तुम्ही आज शिवसेनेच्या वतीनं एक सेवा लोकांना देण्याची सुरुवात करताय साहेब.
हे आम्ही सोशल वर्क करतोय, जसं बाळासाहेबांनी सांगितलं, 80% समाजकारण, 20% राजकारण. बाकी भ्रष्टाचार होतोय, काय होतोय ते अधिवेशनात आमचे नेते उत्तर देतील, त्याच्यावर आम्ही बोलणं योग्य नाही. हे सोशल वर्क आहे. आपले सावंत साहेब आणि मिलिंद प्रधान साहेब त्यांच्या मार्फत हे कार्य होते आणि चांगलं कार्य.
मिलिंद प्रधान.
साहेब, ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांना ही खूप मोठी व्यवस्था आपण उपलब्ध करून देत आहे. लोकांना कमी दरामध्ये या ठिकाणी नंबर प्लेट लिगल जे चार्जेस आहेत ते भरून मिळणार आहे.
हो,
मग त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं, ज्या पद्धतीने आपण लोकांना सेवा देतोय, कारण का एकीकडे म्हणतात की पैसे जास्त घेतले जात आहेत?
बाहेर.
नाही नाही, जे ऑफिशियल पैसे तेच घेत आहेत ते. बाकी आम्ही दुकानदारी उघडून नाही बसलोय बाकी लोकांसारखं. एजंट नाही आहोत आम्ही. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत.
Thank you sir.
Thank you.
हा, उघडली उघडली.
विलेपार्ले विधानसभेने एक मोठं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आणि आता जो नंबर प्लेट डायरेक्ट गव्हर्नमेंटला करण्यासाठी आज या विभागाचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर स्वतः आलेत आणि ते सर्व या ठिकाणी असणारे पदाधिकारी जे आहेत ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मला एकच सांगायचं आहे की ही सुविधा मुफ्तमध्ये आहे, तिथे कुठेही पैशाचा व्यवहार नाही आहे आणि हे पैसे जे तुम्ही ऑनलाईन करणार ते गव्हर्नमेंटकडे जाणार आणि तुम्हाला एक डेट दिली जाईल की नंबर प्लेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्याच्यामध्ये जी गाडी कोणाची चोरीला गेली तर ती गाडी विथिन 10 मिनिटामध्ये ट्रेस होणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि नंबर प्लेट या ठिकाणी आम्ही पूर्ण विधानसभेच्या शाखा आहेत त्या शाखेच्या बाहेर हे आम्ही कार्यक्रम चालू करणार.
तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की शिवसेना ही प्रत्येक गोष्टीसाठी लोकांना कसं सहकार्य होईल याचा प्रयत्न आज करते आहे आणि त्याच माध्यमातून काल वाल्मिक कराड यांना फाशी द्यावी यासाठी सुद्धा हे शिवसैनिक सगळे त्या विलेपार्ले विधानसभेत होते आणि आज सुद्धा त्याच पद्धतीने शिवसैनिक हे लोकांसाठी उपस्थित आहेत.
विलेपार्ले विधानसभा या क्षेत्रातील नागरिकांसाठी ही खास सुविधा केलेली आहे की ज्या लोकांच्याकडे टाईम नसतो ऑनलाईन हे करायचा, म्हणजे कामाच्या दगदगीमध्ये या गोष्टी होत नसतात, तर या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून या गोष्टी या कार्यक्रमातून आपण लोकांना निःशुल्क मदत करतोय आपण. आणि याच्यासाठी आपले विभागाचे विभाग प्रमुख कुणाल सरमळकर आणि विधानसभा प्रमुख सुभाष कांता सावंत आणि आपले मिलिंद प्रधान समन्वय याच्यासाठी यांनी यांच्या सूचनेवरून हा कार्यक्रम घेतलेला आहे.
Thank you.
आज आमचा विभाग प्रमुख श्री कुणालभाई सरमळकर, तसेच महिला विभाग प्रमुख भक्तिताई भोसले, विधानसभा प्रमुख आपले सुभाष कांता सावंत आणि मिलिंद प्रधान, रमेश पाटील. आज खरं म्हटलं तर शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून जे आज गाडीचे रजिस्ट्रेशनचे खरंच खूप छान उपक्रम केले निशुल्क. आणि तसेच काही असो, या वाल्मिकी कराड यांचा विषय असो किंवा अजून कसला संजय राऊतचा आंदोलनचा विषय असो, कसलेही विषय असले तरी आमचे शिवसैनिक अग्रेसर उतरून सगळे आंदोलन पार पाडतात.